ठाण्यातील इंजिनियर अनंत करमुसे मारहाण प्रकरणामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावरती कोर्टात खटला सुरू आहे. या संदर्भामध्ये नुकताच काही दिवसांपूर्वी विशेष सरकारी वकिलाची देखील नेमणूक करण्यात आली आहे. या नेमणुकीवरती जितेंद्र आव्हाड यांनी अनेक आरोप देखील केलेत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी पीडित असलेले अनंत करमुसे आपल्यासोबत आहेत. अनंतजी, विशेष सरकारी वकिलाची नेमणूक झाल्याच्या नंतर जितेंद्र आव्हाडांकडून अनेक प्रकारचे आक्षेप घेतले जातात. या नेमणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
सर्वप्रथम या नेमणुकीचं आणि सरकारच्या या पावलाचं मी स्वागतच करतो. कारण गोष्ट अशी आहे ना की ह्या केसमध्ये पोलिसांची भूमिका ही नेहमीच संशयास्पद आहे. म्हणजे मला किडनॅप करणारं दुसरं तिसरं कोणी नसून हे पोलीस स्वतः होते. आणि अशा केसमध्ये जर पोलीसच ज्याच्यामध्ये गुन्हेगार आहेत आणि 5 पोलिसांचा त्यात गुन्ह्यात समावेश आहे, ज्यांनी किडनॅप केला असा त्यांच्यावर आरोप आहे, अशा ठिकाणी सरकारची भूमिका काय असावी किंवा जर पोलीसच त्यात गुन्हेगार असतील तर न्याय कोण मिळवून देणार? त्यामुळे यंत्रणांचा दबाव हा असणारच. आव्हाड काय बोलले हे मला माहिती नाही आहे, कारण मी त्यांना फॉलो पण करत नाही ना मी ते वाचतो. पण ह्यामध्ये विशेष सरकारी वकिलांच्या नेमणुकीची गरज होती आणि पूर्वीपासूनची मागणी होती आणि ती सरकारने केली. त्याच्याबद्दल मी माननीय गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाहेब यांचे आभार मानतो. आणि आणखीन एक मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे ती अशी की कोणत्याही आमदार, खासदार, मंत्र्यांवरती जर केसेस असतील तर त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार फास्ट ट्रॅक कोर्टवरती चालवाव्यात, असे एक सुप्रीम कोर्टाचं आदेश आहे, एक असा निर्णय आहे. तर मला असं वाटतं की ती केससुद्धा फास्ट ट्रॅक कोर्टवरती चालवावी, जेणेकरून ह्या केसचा निकालसुद्धा लवकरात लवकर लावेल. कारण 4.5 वर्ष ही आता आधीच झालेली आहेत आणि justice delayed is justice denied असं आमच्या न्यायालयाच्या भाषेत बोललं जातं. तर अजून किती दिवस आम्ही ह्याचमध्ये गुरफटून राहायचं? कारण माझ्या आयुष्यातले महत्त्वाची 4 वर्ष ह्याच्यात गेलेली आहेत. तर मला असं वाटतं की ह्या गोष्टीमध्ये, ह्या केसमध्ये सुद्धा लवकरात लवकर न्याय व्हावा म्हणून ही एक माझी मागणी असेल. त्याच्यासाठी काय लागेल तो पत्रव्यवहार मी लवकरच चालू करणार आहे.
या संदर्भामध्ये तुम्ही मुख्यमंत्री किंवा गृहमंत्र्यांना पत्र लिहिणार आहात, मागणी करणार आहात अशी?
हो, मी करणार आहे, पण माझ्या वकिलांचा सल्ला घेऊन ती मी मागणी नक्कीच करणार आहे. नसेल तर मी कोर्टामध्ये तरी त्या गोष्टीचं मागणी करायसाठी माझ्या वकिलांना निवेदन द्यायला सांगणारच आहे.
या सगळ्या केसमध्ये माझ्या विरोधात साक्ष दिली जावी, माझ्यावरती आरोप केले जावेत, यासाठी 5 कोटी रुपयांचं आमिष दिलं गेलं. एका कार्यकर्त्यांना ते आमिष स्वीकारलं देखील, मात्र उर्वरित दोघांनी ते स्वीकारलं नाही, असा गंभीर आरोप आव्हाडांनी केलाय. यामध्ये कितपत तथ्य, खरंच कोणाला आमिष दिली गेली आहेत?
ह्या सगळ्या स्पॅक्युलेशन्स आहेत. काय आहे म्हणजे काय मरता क्या ना करता. त्यामुळं असं जर कोण काय म्हणत असेल तर मला सुद्धा काही गोष्टी ऐकायला मिळाल्या की आव्हाडांनी ते जे आरोपी पोलीस आहेत जे किडनॅप करण्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते त्यांना स्वतःच्या बंगल्यावरती 5 दिवस डांबून ठेवलं होतं, त्यांच्या 3 माणसांना डांबून ठेवलं होतं त्यांच्या येऊरच्या बंगल्यामध्ये. अशा गोष्टी मला सुद्धा ऐकायला मिळाल्यात. पण ह्या गोष्टी मीडियाबाजी करण्यासाठी ठीक आहेत. जर तुम्ही सिद्ध करू शकत असाल तर पुराव्यानिशी सिद्ध करावं, नाहीतर अशा गोष्टी ते बोलत राहतील. बरे 5च कोटी बोलले नाही, मला तर असं समजलं की त्यांनी माझ्या पूर्वीच्या वकिलांना पण 10-10 कोटी रुपये दिलेले आहेत.
मग ह्या गोष्टी मला सुद्धा ऐकायला मिळालेल्या आहेत, मी पण ह्या गोष्टी बोलत राहाव्या का? तर यात काय तथ्य नसतं, ह्यात काय अर्थ नसतो. जे आहे ते समोर आहे. स्वतःचीच वाक्य त्यांच्या या चार्जशीटमध्ये आणि आत्ताच्या दिलेल्या त्यांच्या जी त्यांनी डिस्चार्ज ॲप्लिकेशन दिली त्यात कसे बदललेत ते त्यांनी स्वतःच वाचावं आणि आत्मपरीक्षण करावं.
तुम्ही आता म्हणालात की माझ्या पूर्वीच्या वकिलांना 10-10 कोटी रुपये दिले दिले, आव्हाडांकडनं हे प्रकरण मॅनेज करण्याचा प्रयत्न होत आहे?
केले असावेत असं मला ऐकायला मिळाले. मी ते जसं म्हणतायत की 5 कोटी दिले, तसं मी म्हणतो की मला हे असं ऐकायला मिळालेलं आहे. दिले नाही दिले, दिलेत का नाही दिलेत हे मला माहिती नाही, पण जसं त्यांना काही गोष्टी ऐकायला मिळतात तशा मला सुद्धा ऐकायला मिळतात.
जे काही दावे केले जातात आव्हाडांकडनं की माझं तोंड बंद करण्यासाठी हे सगळं केलं जात आहे, खरंच या प्रकरणात राजकारण होते, राजकीय हेतून हे सगळं प्रकरण हाताळलं जाते?
नाही, प्रकरणात राजकारण होणारच, कारण राजकीय माणूस इन्व्हॉल्व आहे. ते त्यावेळेला मंत्री होते आणि जर मंत्री गुन्हेगार असेल तर त्याच्यासाठी राजकारण हे त्याच्यामध्ये येणारच. पण मी राजकारणी नाही आहे आणि माझा ह्याच्यामध्ये राजकीय स्वार्थ किंवा राजकीय वैमनस्य काहीच नाही आहे. हा फक्त आणि फक्त माझ्या हक्कांसाठीचा आणि न्यायासाठीचा लढा आहे जो मी लढत राहणार.
तुम्ही पोलिसांवरती देखील आरोप केले होते. आपण यापूर्वी देखील जेव्हा संवाद साधला तेव्हा तुम्ही म्हणाला होतात की पोलिसांच्या माध्यमातून माझं किडनॅपिंग केलं गेलं, मला बंगल्यावरती नेण्यात आलं. पोलिसांचा कारभार जो आहे त्यावरती तुम्ही अनेक प्रकारचे आरोप केले होते. आता या सगळ्या प्रकरणात मागच्या 2-2.5 वर्षामध्ये जेव्हा सरकार बदललंय तेव्हा पोलिसांची भूमिका नेमकी काय? काही तपासामध्ये पोलिसांच्या वागणुकीमध्ये बदल आलाय?
आता पोलिसांनी जो तपास केला त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार केलेला आहे. त्यांची इच्छा असावी नाही तर नसावी, पण जेव्हा माझा न्यायावरती विश्वास आहे, जेव्हा सुप्रीम कोर्टाने आदेश दिले तेव्हा त्यांना तो निष्पक्ष पद्धतीने तपास करणं अपेक्षित होतं, जे त्यांनी केलेलं आहे. आणि आता बघू पुढं काय होतं ते.
ही सगळी केस सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार फास्ट ट्रॅक चालावी अशी तुम्ही मागणी करताय. या सगळ्या संदर्भात काही पत्रव्यवहार तुम्ही करणार आहात का मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना?
माझी इच्छा आहे, मी माझ्या वकिलांचा सल्ला घेऊन करतो. मी मगाशीच बोललो की माझ्या वकिलांचा सल्ला घेतो, जर गरज असेल तर मी नक्की करणार.
शेवटचा प्रश्न, जितेंद्र आव्हाड असं म्हणतायत की माझं तोंड बंद करण्यासाठी हे सगळं सुरू आहे, माझं तोंड तेव्हाच बंद होईल जेव्हा मी मरेल. अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप केले जातात, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या संदर्भात?
नाही, जो माणूस स्वतः मला मारण्याचा प्रयत्न केला, खून करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी स्वतःच्या मरण्याची भाषा करणं हे एक राजकीय स्टंट म्हणून मी बघतो.
तर हे होते अनंत करमुसे ज्यांनी सांगितलं की आव्हाडांनी जी काही मारहाण मला केली होती ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालावं, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सप्रमाणे या प्रकरणाची फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी व्हावी. त्यासोबतच या सगळ्या संदर्भात कायदेशीर सल्ला घेऊन आपण मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना या प्रकरणाच्या संदर्भात आवश्यक ते पत्र लिहू असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यासोबतच आव्हाड या प्रकरणात समाविष्ट असल्यामुळे याला निश्चित स्वरूपात राजकीय रंग आहेच असं देखील त्यांनी म्हटलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेशसह मी ओम देशमुख, pudhari news, Mumbai.